डबक चाळीतील एका लहानशा धुरकट खोलीत अभ्यास करून भीम आपलं लक्ष गाठू लागला. त्या काळात अल्पवयातच लग्न व्हायचं. भिवाचं वय सतरा वर्ष झाल्यानंतर घरी त्याच्या लग्नाचा वारंवार विषय निघाला. भिवाला शिकायचं होतं, मात्र घरच्या मंडळींचा लग्नाचा विषयही त्याला टाळता आला नाही. दापोली तालुक्यात वणंद नावाच्या गावात भिकू धोत्रे आणि रुक्मिणी धोत्रे नावाचं एक गरीब दाम्पत्य राहत होतं. मुरुड हरणे बंदरावर मासळ्यांच्या टोपल्या वाहने हा भिकाजीचा व्यवसाय होता. अशा गरीब पण धार्मिक वातावरणात असलेल्या दाम्पत्याची सुशील कन्या सून म्हणून रामजी बाबांनी पसंत केली. भायखळ्याच्या जुन्या भाजी मार्केटमध्ये बाजार बंद झाल्यावर रात्री दहा वाजताच्या सुमारास भिवाचा विवाह झाला.
सुभेदाराचा निश्चय ठरला, सुनर माती येईल घरला. सुभेदाराचा निश्चय ठरला, सुनर माती येईल घरला. भायखेड्याच्या बाजार स्थळी शुभमंगल तो सोहळा घडला. ऐतिहासिक ते गणले स्थानक, हो ऐतिहासिक ते गणले स्थानक, लढला लढाई तो निर्णायक.
लग्नानंतर एक दिवस सर्व कुटुंबीय चर्चा करीत बसले होते. रामजी बाबा, मीरा आत्या, आनंद, त्यांची पत्नी लक्ष्मीबाई, भीमराव आणि रमाबाई यांच्या हास्य कल्लोळात चर्चा सुरू झाल्या.
ऐका कबीरजी काय म्हणतात. कबीर खडा बाजार में सबकी मांगे खैर, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर. <laughs> झालं सगळं मनासारखं झालं. <laughs>
होय रामजी, धावपळ झाली, कष्ट झाले, पण सुखानं सगळा कार्यक्रम पार पडला.
सुनबाई, तू आनंदी आहेस ना?
इवलीशी पोर ती, काय कळतं तिला, लाजते बिचारी.
बाबा,
तुमच्या समोर सहसा कोणी बोलतं का घरात?
अरे पण मी काय दहशतीत ठेवतो का तुम्हाला?
दहशतीत नाही बाबा, पण शिस्तीत ठेवता. त्यातून तुमची आदरयुक्त भीतीच आम्हाला सगळ्यांना वाटते.
अरे हो, हे मान्य आहे मला, म्हणून मी तुम्हाला न बोलण्याची सक्ती करतो का? लक्षात ठेवा बेटा, मी सैन्यात राहिलो, तिथंच माझं आयुष्य गेलं, तिथल्या शिस्तीत मी घडलो, माझ्या नसा नसा शिस्त भिनली आहे. त्यातून कुणाच्या भावनाही दुखावल्या जातील, पण त्यातूनच सर्वांचंच कल्याण होईल.
कल्पना आहे रामजी, पण पोरांना कशाला घाबरवतो आता. सून नव्याने घरी आली, तिला सवय होऊ दे घराची, तिला मिसळू दे साऱ्यात. नाही म्हटलं तरी नऊ वर्षाच्या वयात घराचा भार आला तिच्यावर.
आपण सारे वाटून घेऊ घराचा भार. मिळून मिसळून घर सांभाळलं की कोणाला जास्त कष्टही पडायचे नाहीत मग.
खरं आहे बेटा, आता तू रमाला सांभाळून घे, तिला शिकव जरा.
अगं तिलाही सारं येतं. मी बघते ना तिला घरकामात, लई हुशार आहे ती.
गुणी पोर बिचारी,
सुनबाई, मी मगाशी बोललो तुझ्याशी, त्याचं उत्तर दिलं नाहीस तू. तू आता सून नाहीस, माझी मुलगी आहेस, एवढं लक्षात ठेव.
मामांजी, माझे आई वडील कंदी कंदी म्हणायचे, रामी म्हणजे भाग्याची भागीरथी आहे, रामी राजाची राणी होणार. आज हा भाग्याचा दिस माझ्या वाट्याला आला. माझ्या डोळ्यातून आजची आसू पडतात ना मामांजी, ते आनंदाचे आहे.
शाबास बेटा, तुला आनंदित पाहून आम्हा सर्वांना किती आनंद झाला. तुझ्या आईवडिलांनी बरोबर ओळखलं होतं तू राजाची राणी होणार म्हणून.
राणीच झाली ग पोर. <laughs>
रमा, पोरी पोरी तुला सून करण्याचा निर्णय हा माझ्या एकट्याचा होता. मी समाजात दंड भरला आहे त्यासाठी, पण आज मला आनंद होतोय की मी केलेली तुझी निवड ही योग्य आहे. तू तुझ्या वागण्यातूनही सिद्ध करून दे म्हणजे झालं.
मामाजी, एवढी मोठी जबाबदारी.
मला माहित आहे रमा, तू ही जबाबदारी पार पाडशील. शीतावरून भाताची परीक्षा करणारा आहे मी.
माझा भीमराव हा अमूल्य रत्न आहे. तो तुझ्या हातात दिलाय, त्याला सांभाळ.
मामनजी, मी तुमच्या लेकी परमान हाय, पदरात घ्याल. आई बापा विना पोरकी हाय हो मी.
अगं आता तू पोरकी नाहीस, ह्या घरची सून आहेस तू, लेक आहेस.
असं काही समजू नको रमा, आम्ही आहोत सर्व.
मामनजी, खूप गरिबी पाहिली हाय मी. तुमचं एवढं मोठं नाव, मोठं घराणं, मी बाई तुमच्या योग्यतेची नाही. आजपासून तुम्हीच माझे बाबा.
अगं रडतेस कशाला? मी मगाशीच म्हटलं ना, तू मुलगीच आहे माझी.
आज धन्य झाल्यासारखं वाटतंय मला.
ताई, तू म्हणतेस ना पोर गुणी आहे म्हणून, खरं आहे ते.
सरकारनं मुंबईला पोयबावडी इथं चाळी बांधल्या होत्या. रामजी बाबानं मुंबईच्या राज्यपालांची भेट घेऊन स्पृश्यांसोबतच अस्पृश्यांनाही त्या चाळीत राहावयास मिळावं अशी विनंती केली. राज्यपालांनी ती विनंती मान्य केली. त्या चाळीत राहत असताना अस्पृश्यतेचे भीषण दृश्य अधूनमधून पाहावयास मिळत असे. अशा या अशा या विटाळाच्या घटनांनी भीमराव अस्वस्थ होत असे. बी ए झाल्यानंतर भीमा बडोदा संस्थानात वडिलांचे न ऐकता नोकरी करण्यास गेला आणि इकडं रामजी बाबांची प्रकृती बिघडली.
किती समजावलं पोराला, नाही ऐकलं माझं. अरे सध्या नोकरीची गरज काय होती?
रामजी, मनावर लावून घेऊ नकोस, तब्येतीची काळजी घे.
हट्टेच खूप. मी म्हंटल बॅरिस्टर हो, नंतर नोकरीचं पाहू, पण माझं ऐकेल तेव्हा ना.
अहो, तार केली ना तुम्ही?
हो, भीमाला तार कालच केली. मिळाली की येईल लगबगीनं.
आत्याबाई, यांना नोकरी लागली तेव्हा घरात आता सुखाचे दिस येणार म्हणून मी आनंदली होती. पण नाही पाहवत देवाला हे सारं. मामनजी, तुम्ही काही काळजी करू नका, काही होणार नाही बघा, तुम्हाला काही होणार नाही.
किती स्वप्न पाहिले होते मी भीमाकडून.
आपल्या समाजाला अस्पृश्यतेच्या नरकातून आपला पोरगाच बाहेर काढणार म्हणून विश्वास ठेवला त्याच्यावर. पण शेवटी शिक्षण सोडून धावला ना नोकरीच्या माग. माझं स्वप्न कसं पूर्ण होणार? हा
मामनजी, तुम्ही काही बी चिंता करू नका बघा. तुम्ही तुम्ही बरे व्हा आधी.
रमा,
बाबा, बाबा, मी आलोय बाबा, बाबा मी आलोय, मी आलोय बाबा, बाबा, होय बाबा, मी मी आलोय.
आलास भिवा?
होय बाबा, होय, मी मी आलोय. आता तुम्ही काहीच काळजी करू नका. दादा, दादा, डॉक्टरांनी काय सांगितलं रे?
औषधं दिली आहेत त्यांनी.
भिवा, भिवा, मी मी मोठं मी मोठं स्वप्न पाहिलं रे तुझ्याकडून.
बाबा, बाबा, तुम्ही उठू नका बाबा, तुम्ही उठू नका, त्रास करून घेऊ नका. मी मी तुम्हाला वचन देतो, मी नाही करणार आताच नोकरी, नाही करणार. तुमची इच्छा होती ना मी बॅरिस्टर व्हावं, होणार, होणार, मी बॅरिस्टर होणार. आणि जे स्वप्न पाहिले ना तुम्ही ते मी पूर्ण करणार. आपल्या समाजावर होत असलेला अन्याय, अत्याचार मी दूर करणार बाबा. त्यांना त्यांना हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून मी मुक्त करणार. मी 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 वचन देतो बाबा, मी वचन देतो तुम्हाला.
रमा, रमा पोरी, तू तूच आता भिवा शिकवणारी. पोरी, तू मोठी करणारी आहेस तू भिवाला. हे नाही पोरी, अशी रडू नकोस. भिवा, भिवा, आता मी सुखाने मरणार.
बाबा, बाबा, तुम्ही असं काही बोलू नका. तुम्हाला काही होणार नाही आहे, काही होणार नाही.
रमा, तुम्ही रडू नका, रडू नका.
बाबा, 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 बाबा,
मामाजी, मामाजी, अहो अहो मामाजी आपल्याला कायमचे सोडून गेले.
बाबा, बाबा, बाबा.